जमीन आहे पण पाणी नाही, शेती कशी होणार? आणि म्हणून हे सगळं आपण करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आरोग्य विभाग आहे. लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रकाश आबिटकर हे चांगलं काम करतायत. त्यांनी आजचा दिवस निवडला, हे माझ्यासाठी चांगलं आहे. मला ही खऱ्या अर्थाने या जे लोकांचं आहे, जे लोकांना मिळालं पाहिजे ते माझ्या हातून मिळतंय, याच्यापेक्षा मला जास्त काय मी म्हणजे भाग्यवान मी स्वतःला समजतो, याच्यापेक्षा दुसरं माझ्यासाठी चांगलं काय असू शकतं. आणि म्हणून आता त्यांनी 2 कोटी लोकांचं हेल्थ चेकअपचं ड्राईव्ह आपण घेतोय. कारण शेवटी माणूस कंटाळा करतो स्वतःहून जाण्यासाठी, जेव्हा त्याला आजार दुखायला लागतो तेव्हा जातो. पण हेल्थ चेकअपमुळे तुम्हाला कळेल की बाबा कुठे कुठे कुठल्या कुठल्या गावामध्ये काय आहे आणि काय काय आपल्याला करायला लागेल, कुणाला सुरुवात झालेली आहे. अर्ली डिटेक्शन, लवकर रोगाचं निदान जेवढं लवकर होईल तेवढा त्याच्यावर उपचार लवकर होतो, परिणामकारक होतो. आणि म्हणून तुम्ही, मी काय जास्त आता बोलत नाही, माझ्याकडे खूप लोक बसले तिकडे वाट बघत, आनंदिके साहेबांच्या ऑफिसमध्ये आहे, तिकडे सगळे रस्त्यावर आहेत. त्यामुळे तुम्ही आजचा या दिवशी जे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत या उपक्रमामध्ये आपण खऱ्या अर्थाने प्रत्येक गावागावामध्ये अशा प्रकारची उपचार पद्धती आपण केली, नवीन ज्या पद्धतीने आपण जातोय. आज महात्मा फुले आरोग्य योजना 1.5 लाखाची होती, आपण 5 लाखाची केली. आता त्या 5 लाखाच्या योजनेत काही आपण काही ठेवलं नाही, पिवळं पाहिजे का केशरी पाहिजे असं काही नाही, पण 12.5 कोटी जनतेला सगळ्यांना सगळ्यांना ती योजना लागू केलेली आहे. त्यामुळे या सर्व योजना ज्या आहेत या जनतेच्या हिताच्या आहेत, लोकांच्या हिताच्या आहेत. लोकांचे प्राण वाचवणं हे आपलं काम आहे. आरोग्य विभाग, मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो तेव्हा मेळघाट, तिकडे गुजरातची बॉर्डर, कुठलं गाव होतं एक तिकडे एका रंगुबेलीमध्ये मी गेलो. तर रंगुबेलीमध्ये गेल्यानंतर तिथं पण आपलं हे होती PSC होती. तिथले लोक आले मला भेटायला, बोले तुम्ही 70 वर्षानंतर पहिला मंत्री बघितला त्यांनी तिकडं. तर म्हणाला मंत्री तर जाऊ द्या, कोणीच आलं नाही आमच्याकडं. मी बोला अरे म्हणून तर मी आलो, कोणी आलं नाही तिथं मी येतो. त्यामुळे अशा दुर्गम भागात देखील मी त्यावेळेस गेलो आणि मला आठवतंय की ते बच्चूसाठी वार्मर काय काय आपण नेब्युलायझर सगळं आपण घेऊन गेलो, सगळं ट्रकच्या ट्रक भरून घेऊन गेलो. तिकडे आपलं हे होतं काय ते काय अन्नधान्य आपल्याला लागलं ते, तो एरिया होता ना, कुपोषण, हां, तर तिकडे आता आपल्याला कसं आहे, मी मंत्री आहे पण आता ते बोलू शकत नाही मी, पण ते फायली बिलींचा जे काही जो काय प्रवास आहे ना तो काय त्याच्यात काय तुमची काय चूक नाही आहे, पण मी इकडूनच सगळं ट्रकमध्ये सामान लोड केलं, मला डायरेक्ट तिथं नेऊन वाटायचं आहे. आता फायली करत बसलो तर ते माझं मंत्रीपद जाईल तो पण फाईल तयार व्हायची नाही, म्हणून मी इथून सगळं साहित्य घेतलं, सगळं बुक केलं, ट्रकमध्ये लोड केलं आणि तिकडे जाऊन डायरेक्ट वाटप केलं. बोले असा मंत्री पहिल्यांदा बघितला. बोले म्हणून तर मी आलोय तुमच्याकडे, आधी बघितलं नाही म्हणून तर मी आलोय, आधी बघितलं असतं तर त्याचं काय अप्रूप आहे. शेवटी सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, आपल्याला इमिजिएट ताबडतोब बघतो करतो पाहतो हे नाही, आपल्याला लगेच जे होणार असेल ते लगेच केलं पाहिजे. शेवटी बघा तुमचा काय म्हणतो त्याला गोल्डन आवर म्हणतो ना आपण, जेव्हा आपल्याला असं पेशंटला गरज असते, एखादा कार्डियाक अरेस्ट होतो, हार्ट अटॅक म्हणतो आपण त्याला, त्यावेळेस त्याला ताबडतोब तेवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला उपचार मिळाले पाहिजे. आणि म्हणून हे कॅन्सरचं पण, इतर आजाराचं पण, TBचं पण, हे जेवढं आपल्याला लवकर आपलं डायग्नोसिस होईल तेवढं आपण केलं पाहिजे, तर आपण त्या रुग्णाला वाचवू शकतो. आणि तुम्ही आज जे काही केलेलं आहे ते खूप चांगलं आहे प्रकाश आबिटकर, आणि तुम्हाला पण धन्यवाद देतो का तुम्ही माझ्या गावाचं लक्ष ठेवून काम केलं.
आपले बी 3 आरोग्याचे कार्यक्रम चालू आहेत.
एक मॉडेल तयार झालं पाहिजे, मग त्याचा रेप्लिकेट आपण करू शकतो त्याचं एक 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 तालुक्यामध्ये, पण शेवटी सुरुवात होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजचा दिवस माझ्यासाठी, माझ्या वाढदिवसाला तर असेच कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिरं, चष्मा शिबिरं, वैद्यकीय शिबिरं, अमकं तमकं. आता आम्ही जे हृदयाला छिद्र असतात, दर वाढदिवसाला माझ्या आणि आपल्या श्रीकांतच्या लहान मुलांच्या हृदयात छिद्र असतं, ती महागडी असते. किती पैसे लागतात त्याला?
3.5 ते 4 लाख रुपये खर्च.
3.5-4 लाख रुपये लागतात. कुठून आणणार लोक ग्रामीण भागातले? आम्ही गेल्या किती वर्षापासून करतोय?
8 वर्षात 5,000.
8 वर्षामध्ये 5,000 लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया आपण मोफत केल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे हे निरंतर काम चालू आहे वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून हे चालू आहे. आरोग्य सेवा आता स्वा कानाचं यंत्र आहे, महागडं आहे, मिळत नाही, म्हणजे कोणाला घेता येत नाही, हे सगळं आपण उपलब्ध. कोणाला पाय पाहिजे, आर्टिफिशियल पाय, मी नेहमी सांगत असतो, एक तर आर्टिफिशियल म्हणजे सगळ्यात ॲडव्हान्स मागवा म्हणून मी सांगतो. बोले ते आपल्या ह्याच्यात बस, अरे भले तुमच्यात नाही बसत, माझ्यात बसत ना नियमात, मागवा. आणि तो पाय दिल्यानंतर तो रनर आहे, तो धावतो, जर्मन टेक्नॉलॉजीचा तो पाय दिला, म्हणजे तो आता त्याच्यामुळे रनिंग करतो. म्हणजे बघा, हे शेवटी आपल्यापर्यंत आल्यानंतर अशा गोष्टी ज्या आपल्याला प्रत्येकाकडे असे काही ना काही, काही ना काही लोक असतात, त्यामुळे आपण त्याला मदत केली पाहिजे. हे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे, हे पुण्याचं काम आहे, हे आशीर्वादाचं काम आहे. एवढ्या लाखो लोकांचा दुवा मिळतो, दुवा. आणि ते एक दुवावरून मला आठवलं, एका लहान बच्चूचा जीव माझ्या त्या मुख्यमंत्री सहायता निधीतून वाचला. कोल्हापूरचं शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये होतो. एक मुलगी आली समोर, मुस्लिम होती, आणि ते एवढं छोटं बच्चू घेऊन आली समोर. मला इथं काय तर प्रॉब्लेम आहे. मी विचारलं, बाबा ताई तुझं काय प्रॉब्लेम? बोले ये दुआ है. बोले क्या दुआ है? तो बोले इसका नाम है, आज से दुआ रखो आप. क्यों? बोले आपने इसको पैसा दिया ना, इसके लिए इसका जान बच गया, इसका दुआ नाम रख दिया. तर सगळ्या या गोष्टी ज्या आहेत आपल्याला कळत नाही, कधी माहीतही नसतं आपण किती लोकांना मदत केली, आणि ती माहिती ठेवायची नसते, ती माहिती ठेवायची नसते, कारण ती माहिती जर मी ठेवली आतापर्यंतच्या इतक्या वर्षाची, तर मला म्हणजे तर आपण या हाताने केलेले ह्या हातालाही देखील कळता कामा नये असं काम करण्याची पद्धत माझी आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण लोकप्रतिनिधींनी हे आचरणात आणलं पाहिजे. लोकांमध्ये एक समाज भावना निर्माण झाली पाहिजे. लोकांना आपण मदत करत असतो. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा प्रशासन, या रथाची दोन चाकं आहेत, शासन आणि प्रशासन काय वेगळं नाही आहे. म्हणून अधिकारी जे आहेत ते अधिकारी देखील झपाटल्यासारखे काही काम करतात. योजना आम्ही सुरू केल्या. आता आम्ही ज्या योजना चालू केल्या त्या योजना राबवल्या कोणी? अधिकाऱ्यांनी राबवल्या. अधिकाऱ्यांनी राबवल्यामुळे 2 कोटी किती 40 लाख काहीतरी मुलं आपल्या लाडक्या बहिणींना आपण पैसे दिले. 2 कोटी 40 लाख, 40 का 50 लाख आपल्या लाडक्या बहिणींना आपण पैसे देऊ शकलो. युवा प्रशिक्षण योजना करू शकलो. शेवटी अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने जे जोरात राबवलं, शासन आपल्या दारीमध्ये कलेक्टर, तहसीलदार, तलाठी सगळ्यांची कॉम्पिटिशन लागली होती, किती आपण लाभार्थी वाढवतोय. मला आनंद आहे, समाधान आहे की लाभ पूर्वी नव्हते का, लाभार्थी नव्हते का, का योजना नव्हत्या का? होत्या, परंतु सर्वसामान्य माणूस त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडतो. मग त्याला कार्यालयात जावं लागतं, कलेक्टर कचेरीत जावं लागतं, मग तो चकरा मारून कंटाळतो. मग आम्ही थेट काय केलं, आम्ही डायरेक्ट शासन आपल्या दारी त्या गावामध्ये घेऊन गेलो. बाळासाहेब आमचे म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते आम्ही तिकडे दाखवलं. आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, त्या काळामध्ये 5 कोटी लोक 5 कोटी लोक लाभार्थी ठरले, 5 कोटी लोकांना लाभ मिळाला. 5 कोटी ही संख्या किती मोठी आहे. मग त्याच्यात अगदी दाखल्यापासून, पॉवर टिलरपासून, ट्रॅक्टरपासून, ड्रोनपासून सगळं दिलं आपण. आणि म्हणून तर शासन जे आहे हे गतिमान शासन, काम करणारं शासन, लोकाभिमुख शासन, हे जेव्हा आपल्याला लोकांमध्ये जेव्हा चर्चा होते, कधी होते, जेव्हा शासन काम करतं, प्रशासन काम करतं. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून आज खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपण या कार्यक्रमासाठी निवडलात, मला आनंद आहे, याचं समाधान आहे. आणि पुन्हा एकदा या सर्व योजना अतिशय प्रभावीपणे आपण राबवा, त्याच्यामध्ये कुठेही काही आपल्याला कमी पडणार नाही. आणि आम्ही सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण आपल्यासोबत आहोत, ही ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि राज्यगीत आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होईल. आभार प्रदर्शनासाठी उपसंचालक आरोग्य सेवा ठाणे परिमंडळ. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होईल.
चालू करा. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. चला.
पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्री यांचे मनापासून आभार आणि पुन्हा सगळ्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा. आपला आजचा वाढदिवस आम्हा सगळ्यांना नक्कीच स्मरणात राहील आणि आजच्या या अतिशय व्यग्र अशा दिवशी सुद्धा आपण इथे आलात आणि सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फेचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते आज इथं संपन्न झाला, याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. कर्करोग मोबाईल व्हॅन, 102 रुग्णवाहिका, CT scan, advance life support रुग्णालय, day care chemotherapy centre, digital hand head X-ray machine या सगळ्यांचा लोकार्पण सोहळा आज सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते तसंच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे.
सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनातर्फे पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि यानंतरचं वर्ष आपणास अतिशय आरोग्यदायी मंगलमय जावो ह्या सर्व महाराष्ट्राच्या वतीने आपल्याला शुभेच्छा, शुभचिंतन आणि ईश्वरचरणी प्रार्थना.